जागतिक suryanamaskar दिनाचं औचित्य साधून pandharpur महिला मंडळ pandharpur संस्थेच्या वतीनं महिला मंडळ प्राथमिक शाळा महावीरनगर pandharpur या ठिकाणी संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापक मेधाताई दाते मॅडम संकल्पनेतून suryanamaskar स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी लहान मोठ्या अशा दोन गटात मिळून 292 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. अतिशय उत्साही वातावरणात पहाटे 5:30 वाजता योग प्रार्थनेने स्पर्धेस सुरुवात झाली. या स्पर्धा तीन फेऱ्यांमध्ये घेण्यात आल्या. अतिशय अटीतटीच्या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून योग शिक्षिका डॉक्टर ज्योती गवळी आणि अंबिका योग कुटीरचे प्रशिक्षक श्री शशीशेखर पाटील, विश्वनाथ धावणे, नितीन कुमार कटप, बबन बिडवे, वसंतराव कुलकर्णी आणि अकलूज येथील सो माधुरी पिसे यांनी परीक्षकाचे काम अतिशय उत्तम रीतीने पार पाडले. स्पर्धा अतिशय निकोपपणे पार पडल्या. या स्पर्धेत शारीरिक स्वास्थ्यासाठी योग व योगासाठी शरीर कसे तयार असावे याचे मार्गदर्शनही त्यांनी केले. या स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह तसेच मोठ्या गटासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे अनुक्रमे 5,000, 2,500, 1,000 रुपयांची रोख बक्षिसे आणि लहान गटासाठी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे अनुक्रमे 2,500, 1,500 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. लहान गटामध्ये शिवन्या कलबुर्मे प्रथम क्रमांक, भावना पवार द्वितीय क्रमांक, राजनंदिनी जाधव तृतीय क्रमांक, तसेच मोठ्या गटामध्ये गायत्री भारत संजे यांनी प्रथम क्रमांक, समर्थ संतोष गवळी यांनी द्वितीय क्रमांक, पृथ्वीराज सचिन चव्हाण यांनी तृतीय क्रमांक मिळवला. कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाच्या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका मेधा दाते मॅडम यांनी सूर्यनमस्काराचे महत्त्व आणि संस्थेचे कार्य प्रास्ताविकात मांडले. संस्थेच्या सचिवा डॉक्टर सो वर्षा काणे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला मंडळ शाळेच्या मुख्याध्यापिका सुशीतल लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सो अर्पिता कुलकर्णी, सुसुवर्णा मोरे, दंडू नाकोळी व सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.